एस के फिल्म प्रोडक्शन या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कारण आम्या कुणगड शाळेकडे चालला काय?
हा.
फोन झाला का? तो मास्तर नवीन आलाय, नुसतं फिसकत आहे बघ.
फिसकत आहे? फिसकती काय मांजर आहे काय?
अरे तसं नाही, हे जरा वेगळंच दिसतंय. मी आत्ताच आलोय शाळेतून. ते चव्हाण सर लय बरे होते राव, त्यांची बदली झाली पण लागा.
आता बदलीचं काम काय आपल्या हातात आहे होय?
ते आल्यापासून आहे ना नुसतं चित्रकला शिकवित आहे. अरे गणित शिकवा, मराठी शिकवा, इंग्लिश तर शिकवायच पत्त्याच नाही.
तू काय त्यांना पगार बिगार देतो काय तेव्हा?
अरे तसं नाही.
शिकू त्याला काय शिकवायचंय ती? हा, आपल्याला काय त्याचं? जाऊ का मी आता?
कारण आम्या.
अरे संगीला रंग द्यायचेत, घरी लय कालव करत होती, तिला रंग देतो. हा, अरे मला रानातले काम आहे बघ, जाऊ का आता?
बर बर, चाल चाल चालतं, येतो येतो.
हा चला मुलांनो, आपण दररोज प्रमाणे आज पण काय करणार आहे, नवीन चित्र पाहणार आहेत. आवडतंय ना तुम्हाला? हो. आता मी काय करतो, फळ्यावरती एक छान चित्र काढून दाखवतो. तुम्ही ते काय करायचं, पटकन ओळखायचं. हा, लक्ष द्या. पहा, आता मी काय करतोय, एका प्राण्याचं चित्र काढतोय. तुम्ही तो प्राणी काय करायचा आहे, ओळखायचा आहे.
पहा, हा सांगा पाहू चित्र कशाचं, कोणत्या प्राण्याचं आहे हे? गाढव दिसतंय का तुम्हाला हे? नीट पहा, गाढवाचं चित्र नाहीये ते. आता थोडा बदल करतो त्याच्यामध्ये. पहा, आता सांगा बरं हे चित्र कशाचं आहे? नॉनसेन्स, हा बैल आहे का? नीट पहा, म्हैस आहे ही म्हैस.
सगळे
कोण आहे रे रेडा?
येडा मी मी नाडा नाडा आपलं हे नाम आहे नामा.
नामा? कोण नामा?
मी मी नामा नामदेव नामदेव नामदेव.
नामदेवराव, आता तुम्ही सांगा बरं हे चित्र कशाचं आहे? सांगा सांगा.
अला घोडा आहे घोडा.
नॉनसेन्स, कीप क्वाइट, शांत राहा, बडबड बंद करा. अरे खूप म्हशीचं चित्र येते. नॉनसेन्स.
म्हैस. हा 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 म्हैसच आहे म्हैसच आहे. तरी मला म्हशी येऊन दिसलं होतं बरं का. हा हे सगळे धर्म तुझं रंग काय ती घोडा आणि गाढवण काय अवघड.
मुलांनो, आता घरून येताना तुम्ही काय करायचं, एका छान प्राण्याचं चित्र काढून आणायचं किंवा तुम्हाला जो आवडणारा पक्षी आहे त्या पक्ष्याचं चित्र काढून आणायचं. पण लक्षात ठेवा, जर का कोणी उद्या काढून आणलं नाही तर माझ्याशी गाठ आहे, एकाचंही चित्र अपूर्ण राहता कामा नये. पण ज्यांचं चित्र खरंच छान येईल त्याला माझ्याकडून शंभर रुपये बक्षीस सुद्धा देणार आहे. तर उद्या प्रत्येकाने घरून येताना चित्र पूर्ण करून घेऊन यायचं रंग देऊन. हा.
काय करता रे पोरांनो?
काय नाही, चित्र काढतो.
मी देऊ का चित्र काढून? आपण पण लय भारी काढतो.
हा हा मला दे ना, मला दे ना चित्र काढून.
हे बघ, हा पोपट आणि ही मैना.
ए पोपट्या, लय नका लाडात येऊ.
मी काय केलंय? मैना म्हणजे पक्षी पक्षी.
त्याच्यापेक्षा स्वतःचे चित्र काढ की, माकडावानी दिसतोस.
मैने काय पण नका बोलू, मी माझं काय पण काढीन. अग मैना माझी मैना, तुला हवस पूर्वीन ग.
थांब, माझ्या बापाला सांगून तुला चांगला हिरवगार भोसा हाणायला लावते.
पोपट, ससा, मांजर, कुत्रा, कबूतर, कोल्हा, हरिण, हत्ती.
काका मला चित्र काढून द्या ना काका.
अरे थांब लका लका, थांब थांब, मला जायचंय, कळ आली मला, थांब थांब थोडस.
चित्र काढून द्या काका, मला चित्र काढून द्या ना काका.
अरे थांब लका, आलो आलो मी पाच मिनिटात आलो, थांब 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 थोडस.
काका चित्र काढायची काका.
अरे थांब की जरा, लय कळ आली मला, तुला काय कळ निघाला काय?
काका या बाहेर कवर बसता, लवकर मला चित्र काढून द्या की.
च्यायला या पोरांनी सगळं गाव कामाला लावलंय. आणि इकडं च्यायला त्या मास्तरच्या हगुबी द्यायला ती, चल.
माकड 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 माकड, माकडाचं चित्र काढून दे, माकडचं चित्र.
ए, अरे झोपू दे ना.
माकडाचं चित्र काढून द्या, माकड.
काय काय?
ए योकी बघ कोणाचा फोन आलाय.
हॅलो, हुंडा दिलाय का? चांगलाय का? संगीतावाणीचा मुलगा आहे का काय?
मला म्हशीचे चित्र काढून दे ना.
थांब,
म्हैस म्हैस म्हैस, मला म्हशीचे चित्र काढून दे ना ग.
बघितलाय का चांगलं घरीदारी? हा गप थांब.
मला म्हशीचे चित्र काढून दे ना प्लीज.
राम राम वाघमारे.
राम राम लांडगे पाटील.
कशाच काढलं?
सश्याच.
काय राव, नाव वाघावणी सशाच असते वे.
बरं आहे बाबा या महागाईच्या जमान्यात. आणि तुम्ही?
लांडग्याच आपलं खानदानी असतंय, त्यात बदल नसतोय.
आयला या पोरांनी अख्ख्या गावाला येड लावायचं केलंय का?
अहो विषय प्रतिष्ठेचा झालाय.
अहो तुम्ही गावात तर जाऊन बघा, ज्याच्या त्याच्या तोंडी पक्षाची आणि प्राण्याची नाव आहेत.
मी तर अख्ख्या जिंदगीत एवढी प्राण्याची आणि पक्षाची नावं काय ऐकली नाहीत बघ आजपर्यंत. बरं येऊ का? त्या साळुंक्याच्या वस्तीवर चाललोय त्या गाडव्यांना भेटायला. हम्म.
बर बर जा मग.
हो अण्णा, आई हन काम करती, मला द्या काढून.
अरे मी लय महत्वाचा पेपर वाचतोय, तू जा आणि तिच्याकडून घे काढून, जा पळ.
आई मला दे बरं काढून. ए, काय रे तुझं? जा बरं तिकडं, जा, मी काम करते, जा.
अजून दोघं मला काढून देत नाही उंट चित्र. आमच्या सरने सांगितलं शाळेतून काढायला.
आज काय तुमचे सर उंट सांगतील, मांजर सांगतील, कुत्र सांगतील. जाना जरा इंग्रजीचा अभ्यास करावा, गणित सोडावा. पुढे चालले रे चित्र.
माझ्या मुलाने ते एकदम बेस्ट पोपटाचं चित्र काढलंय बघा, त्याचाच पहिला नंबर येणार.
माझ्या मुलाने एकदम छान सिंहाचं चित्र बनवलंय, त्यालाच बक्षीस भेटत असतं.
अरे थांब थांब, ए आता काय करावं?
काय करावं बाई ह्या माणसाला, एक तरी काम नीट करतोय का हे माणूस? आता तरी त्याला नीट नीटकं चित्र काढून द्या. धर रे तुझा कागद, जा आता याला परत चित्र काढून द्या.
सारखं खायला पाहिजे सेलक सेलक.
आजी सांग ना माहिती म्हशीची.
नाही रे, म्हैस दिवसभर चरत असती. म्हैस पाण्यात बसून निवांत आराम करते. म्हशीच्या नवऱ्याला हल्या मारत्यात, तो दिवसभर राबत असतो.
ही सरळ अशी मान काढली आणि खाली असे पाय काढले आणि त्याच्यावर पट्टे मारले की झालं उंट.
तो झेब्रा झाला.
अरे चुकलं चुकलं चुकलं, आपल्याला उंट काढायचं आहे ना. बरं बरं बरं, ही मान काढली आणि हे असं मोठं डोकं काढलं की खाली सोंड काढली की मग झालंच.
अहो ते हत्ती झाला.
हत्ती कस काय?
अहो तर आपल्याला उंट काढायचा आहे.
आयला खरंच की कुठं बोर दे बरं. त्याची मान काढल्यानंतर हे बघा, हे त्याचं पोट, ही त्याची शिपटी आणि ही त्याचे पंख.
बरं का ग वैशे, हा एक कावळा, काळा काळा कावळा, नुसता कावळा नाही तर डोम कावळा. इकडं उड तिकडं उड, हिथं चोच मार तिथं चोच मार, नुसतं कामच नाही काय.
कशाचं चित्र काढलं?
अरे मला काहीच येत नाही.
काय लागा ते मास्तर माकडन खोकडच काढायला लावतोय.
हा का मला काहीच येत नाही. काय लावलं हे? मी मास्तरकडेच चाललो आता.
पुढं आलोच मी बी.
बसतो पाण्यात हलका डावून यार, निघ ना बाहेर.
जाय.
ए मला काय करायची, बस पाण्यात.
अय बाप्पू, अरे बाप्पू, अरे झोपला का काय?
हा हा काय नाही, पडावं म्हणलं जरा लवकरच. बस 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 हा.
बस ग बस.
अरे आताच जेवलो, म्हणलं पडावं लवकरच. तू जेवला केशव? आणि सई?
अरे कशाचं काय, ती काय जीवन द्याय ना, नुसता चित्रच काढून दे म्हणते, नुसता घायट्या लावला तिने.
सर रुसली वाटतं. सई थांबा, मी तुला शेंगदाण्याचा लाडू आणून देते.
मला लाडू नको, चित्र पाहिजे.
आता माझी चित्रकला हिला ओळखू ये ना, म्हणलं मग बापू कोणाच मोर काढून घ्यावा.
आणि मोराशिवाय काय येणार आहे ह्यांना?
मामी काय बी म्हणा, पण बापूला मोराचं चित्र लय खासियत आहे असं सारं गाव म्हणतंय. मोर काढा तर फक्त बापूनीच.
अरे लहानपण गेलंय माझं मोरात, त्यांना बघतच मोठा झालोय मी. अरे आमच्या लहानपणी ह्याच दारात रोज चार पाच मोर यायचे, पण आता कोणीच येत नाही.
बापू, तुम्ही मला मोराचं चित्र काढून द्या. मला पहिला नंबर पाहिजे आणि बक्षीस बी.
बरं बरं बरं, ये ये, बस इथं बस बस बस. एकत्र घे इकडं. असं काढू हा आपण आडवं. हं. ही बघ, ही त्याची मान, हा, आणि हे पुढं त्याची चोच, आणि डोक्यावर काय असतो? तुरा. हे बघ असा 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 तुरा काढायचा. मग खाली ही त्याची पाठ आणि हे पोट. हा, किती सोपं आहे मोर काढायचं. ही पोट आणि मग हे त्याचा असा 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 पिसारा. हा, आणि हे त्याचे पाय. हा बघ, आलं का लक्षात? किती सोपं आहे. हा
बरं बापू, आता चित्र तुमचं चलून द्या, हे रंग आणि सई.
हा हा
मी येतो बरं का जेवण करून.
बरोबर, या या. हे बघ आता त्याचा हा पिसारा आणि पिसाराला त्याच्या पिसाराला हा निळा रंग, मध्ये थोडा पोपटी हिरवा रंग. हा असा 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 द्यायचा. हम्म
किती छान बापू.
हम्म दर तो चित्र. हा,
आता मोराची माहिती सांगा बापू.
मोराची माहिती हल्ली मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे. आले पावसाळ्यात मोर आपला सुंदर पिसारा फुलवून नाचतो.
बापू, मोर पिसार फुलवतो?
हा, अगं पिसारा फुलवला ना मोर तर अजूनच सुंदर दिसतो.
बापू, मला दाखवतान का खरा खुरा मोर?
अगं मी बी नाही पाहिला एवढ्यात.
कुठं गेला असन बरं मोर?
अगं मोर, ससाना, चिमण्या, खंड्या, पोपट ह्यांच्या आवाजानं सारं गाव जागं व्हायचं. पण आपण त्यांची जंगलं तोडली, झाडं तोडली, गेले बिचारे निघून काय आमचेच.
मग आता आम्हाला कधीच दिसणार नाही का मोर? मग आता फक्त आम्ही चित्रातच बघायचा का मोर?
अगं बायडे, ही प्राणी, पक्षी, निसर्ग, चिमण्या, पाखरं ह्यो आपला जीवनाचा भाग आहे ग, फक्त आपल्याला कळत नाही. अगं ही चित्राब पाखरं त्यांना बी जीव आहे, त्यांना बी भावना आहे, पण कधी आपण विचार केला की त्यांचा? प्लॅस्टिक खाऊन कितीतरी प्राणी पक्षी मरतात, तरी आपण प्लॅस्टिक वापरणं सोडत नाही. ते आपल्याबरोबर राहतेत ग, त्यांनी आपल्याबरोबर नाही राहायचं मग कुठं जायचं बिचाऱ्यांनी? स्वतःच्या धुंदीत जगणारी माणसाची जात विसरून गेली की त्यांना बी जगण्याचा हक्क आहे, त्यांना मनसोक्त जगू द्यावं. दरवर्षी उन्हाळ्यात शेकडो पाखरं पाण्या वाचून तडफड तडफड करीत मरतेत. काय करतो का आपण त्यांच्यासाठी? त्यांना तहान लागली की सांगता बी येत नाही, बिचारी मुकी असतात ना. जपलं पाहिजे ग, सांभाळलं पाहिजे त्यांना, जपलं पाहिजे.
दरवर्षी उन्हाळ्यात शेकडो पाखरं पाण्या वाचून तडफड तडफड करीत मरतेत. काय करतो का आपण त्यांच्यासाठी? जपलं पाहिजे ग, सांभाळलं पाहिजे त्यांना, जपलं पाहिजे.
मी आता दररोज पक्ष्यांसाठी एक वाटी पाणी ठेवणार आहे. आणि तुम्ही? ठेवूया ना पाणी, जगवूया त्यांना.